मंडळी, ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. उषा नाडकर्णी म्हणजेच आऊ यांच्याबाबत काय दुःखद घटना घडली आहे हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर उषा नाडकर्णी यांच्या सख्या धाकट्या भावाचं निधन झालं आहे. गेल्या वीस जूनला उषा नाडकर्णी यांचा भाऊ मंगेश कलबाग यांचं निधन झालं. भावाचं असं अचानक जाणं उषा नाडकर्णी यांच्या जिव्हाळी लागलं आहे. त्या अजूनही त्यातून सावरलेल्या नाहीत. तर उषा नाडकर्णी यांना दोन भाऊ आणि एक बहीण होती. पण त्यांचा एक भाऊ बऱ्याच वर्षापूर्वी गेला, तर बहीण दोन हजार सोळामध्ये देवाघरी गेली. त्यामुळे मंगेश कलबाग हा एकमेव भाऊ त्यांच्या पाठीशी खंबीर उभा होता. मंगेश हे उषा नाडकर्णी यांचे धाकटे बंधू असले तरी त्यांनी कधीच त्यांना आपल्या मायेच्या सावलीची कमी भासू दिली नाही. सुखदुःखात ते कायमच त्यांच्यासोबत असायचे. वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी उषा नाडकर्णी आपल्या भावासोबत अतिशय उत्साहाने सर्व सणवार साजरे करायच्या. आज त्यांचा भाऊ हे जग सोडून गेल्यामुळे त्या अगदीच एकट्या पडल्या आहेत. उषा नाडकर्णी यांच्या भावाचे साधारण महिनाभरापूर्वी निधन झालं. लोकमत फिल्मीला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी ही गोष्ट सांगितली. दरम्यान उषा नाडकर्णी या जेव्हा बिग बॉस मराठीच्या घरात होत्या तेव्हा मंगेश कलबाग या त्यांच्या भावाने त्यांना खूपच पाठिंबा दिला होता.